ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Murgud जय शिवराय एज्युकेशन संस्थेच्या विजयमाला गर्ल्स हायस्कूलच्या शिक्षिका सौ शोभा बबन पाथरवट यांच्या सेवानिवृत्ती व सदिच्छा कार्यक्रमाचे आयोजन विजयमाला गर्ल्स हायस्कूल यांच्या वतीने मुख्याध्यापिका यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच बबन पाथरवट, राजभूषण पाथरवट, चारुशीला पाथरवट, शिवराज परिवार यांनी हार्दिक सेवा निवृत्ती कार्यक्रम श्रीराम मंगल कार्यालयात आयोजित केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जय शिवराय एज्युकेशन संस्थेचे कार्याध्यक्ष युवा सेना नेते वीरेंद्र मंडलिक साहेबांच्या हस्ते शोभाताईंचा सत्कार करण्यात आल्यावर युवा नेते वीरेंद्र मंडलिक यांनी शोभाताईंचा तोंड भरून कौतुक केले व म्हणाले की शोभाताई यांचे व आमच्या मंडलिक कुटुंबाचे नाते अतूट असे आहेत. शोभाताईंचे वडील यल्लाप्पा कलकुटगी हे आमचे आजोबा सदाशिवराव मंडलिक यांचे कट्टर कार्यकर्ते होते. त्यामुळे आमच्या शाळेत शोभाताईंनी मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेतले व नंतर डी एड झाल्यावर आमच्याच संस्थेत त्या हक्काने शिक्षिका म्हणून लागल्या व त्यांनी अत्यंत विनम्रपणे आजतागायत नोकरी करत शिक्षिका म्हणून जबाबदारीने काम केले. त्यांनी अनेक हुशार विद्यार्थी निर्माण केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी आज मोठ्या हुद्द्यावर आहेत. शोभाताई या गरीब वडार समाजातील असल्यामुळे गरिबांची मुले शिकली पाहिजेत या उद्देशाने त्यांनी अनेक गरीब विद्यार्थ्यांना सढळ हाताने मदत केली असे म्हणून त्यांचे कौतुक केले. यावेळी संस्थेचे कार्यवाहक थोरात साहेब, माननीय महावीर माने, माजी शिक्षक संचालक महाराष्ट्र राज्य, P D Magdum sir, P V Patil sir, D D Chougale sir, S V Chougale sir, A G Patil, P V Patil, Gujar sir, Y R Jadhav, I N Beg sir, B G Sakhalkar sir, Dhere sir, Rasal sir, Bharmal sir, Hodge sir, प्राचार्य सदाशिवराव मंडलिक महाविद्यालय मुरगुड, नामदेव मेंढके, माजी नगराध्यक्ष किरण गवाणकर, सुखदेव एरुडकर, जयसिंग भोसले, अनिल राऊत, संदीप कलकुटगी, माजी नगरसेवक, सर्व शिक्षक, प्रतिष्ठित नागरिक, मित्रमंडळी, नातेवाईक उपस्थित होते.
सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन संजय दादा मंडलिक या ठिकाणी काही तांत्रिक अडचणीमुळे येऊ शकले नाहीत. आजच्या कार्यक्रम कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जय शिवराय एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष, त्याचबरोबर युवा सेना प्रतिष्ठान महाराष्ट्र यांचे निरीक्षक आपले लाडके वीरेंद्र भैया, त्याचबरोबर काय घेऊन आली सत्ता नवीन बघूया, नंतर विचार करूया. नाही नाही सर, हे आधी सोडवलं पाहिजे, मुलांच्या समोर मला हे न्यायचं आहे आणि उद्याच्या तासाला मला हे त्यांच्या समोर मांडायचं आहे. मग ठीक आहे म्हणायचे सर, ठेवून घ्यायचे आणि त्यांच्या कामाच्या व्यापातनं दिवसभरात ती समस्या सोडवलेली असायची. काही काही वेळेला घरी गेल्यानंतर बोलवून द्यायचे, शेजारीच राहायला असल्यामुळं घरी बोलवून ती समस्या पूर्ण केलेली माझ्या हातात तो कागद द्यायचे आणि दुसऱ्या दिवशी मी ती विद्यार्थ्यांच्या समोर मांडायची. म्हणजे त्यावेळेला माझी नुकतीच सुरुवात होती आणि अशा कठीण प्रसंगी माझ्या गुरुजनांनी मला अशा पद्धतीचं योग्य मार्गदर्शन केलं म्हणून मी आज या ठिकाणी उभी आहे. त्याचबरोबर डी डी चौगले सर हे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, अतिशय करारी आणि स्पष्ट वक्ते, की जे काही असेल ते सरळ सरळ बोलून मोकळे, मग समोरच्याला राग आला तरी हरकत नाही, पण मनात त्यांच्या काय नसायचं. त्यानंतर पी व्ही पाटील सर, की ज्यांना बघितलं की आम्ही कमांडिंग ऑफिसर त्यावेळेला म्हणायचे, एन सी सीचे ते ऑफिसर होते. त्याचबरोबर बीजी साखळकर सर तर फळ्यावर असा हात ठेवायला लावायचे भैया आणि वरनं डस्टरनं मारायचे. म्हणजे आणि याच गोष्टीमुळे मी गणिताकडे ओढली गेले आणि गणित माझं त्यामुळं पक्क झालं असं म्हणाल काय, पा-, गणिताचा पाया पक्का झाला. त्यानंतर गुजर सर समाजशास्त्र या विषयाला त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलं, तेही खूप त्यावेळेला रागवायचे, काही क्षणापुरता आम्हाला राग यायचा, पण त्यांनी ते योग्य मार्गदर्शन केल्यामुळं आज मी मुलांच्या समोर इतिहास आणि भूगोल अगदी व्यवस्थित शिकवू शकले. त्याचबरोबर एस व्ही चौगले सर यांचा तर नाद करायचा नाही, कारण काय मुलांना बोलतील आणि कुठल्या भाषेमध्ये त्यांना समजावून सांगतील हे सांगतायत. कधी रागवून, कधी ओरडून, कधी प्रेमानं सुद्धा त्यांना उचलून गाडीवर घालून शेतात पाच नंतर जायचं, आधी शाळा शिकायची, अशा पद्धतीनं त्यावेळेला मुलं गाडीवर घालून ओढून आणली ते एस व्ही चौगले सर. त्याचबरोबर हिंदीचे वाय आर जाधव सर यांचा तर हिंदीचा हातखंडा, आणि त्यांना एक नाव पाडलं होतं, म्हणजे मी अगदी प्रकटपणे सांगतोय, गंभीर बाब असं म्हणत होता आमचं. त्यांच्या बोलण्यामध्ये सतत गंभीर बाब, बाब हा शब्द असायचा, म्हणून आज गंभीर बाब आले नाहीत वाटतं असं स्टाफमध्ये म्हटलं जायचं. तर असे जाधव सर, त्याचबरोबर ए जी पाटील सर यांचा तर नाद करायचा नाही, ते असं लिहित असायचे आणि इकडूनही लिहित असायचे आणि मागं लक्ष असायचं, आणि तेवढ्यात कुणाचं तर लक्ष नसलेलं बघून खडाक खडूचा एक बरोबर नेम धरून मारायची. त्यावेळेला आमच्या वर्गातली मुलं म्हणायची, सरांचं क्रिकेट फार कॅच मस्त घेतात सर, किंवा फेकतात चांगलं. म्हणजे एवढा त्या लोकांचा प्रत्येक विद्यार्थ्यावर अगदी काटेकोरपणे त्यांचं लक्ष असायचं. त्याचबरोबर ढेरे सर यांनी पाचवी सहावी सातवी मध्ये मराठी आणि इतिहास भूगोल अतिशय उत्तम पद्धतीनं त्यावेळेला शिकवलं. त्याचबरोबर आमचे G K Bhosale sir, P V Patil sir या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळं आज या ठिकाणी मी उभी आहे. माझे वडील निष्ठावंत कार्यकर्ते साहेबांचे. साहेबांच्या विरोधात एखादा जरी शब्द आम्ही कुणी काय चुकून बोललो, ए माझा साहेब आहे, कुणीही त्याच्यावर वाच्यता करायची नाही, म्हणजे सक्त ताकीद असायची. जगात कुणीही काहीही म्हणू दे पण साहेब माझा आहे अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य असायचं आणि त्यांना घाबरूनच आम्ही त्याबद्दल काय प्रतिक्रिया व्यक्त करत नव्हतो. याच मंडलिक साहेबांनी एकोणीसशे साठ मध्ये जय शिवराय एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि या शाळेमध्ये जे विद्यार्थी घडले त्यावेळेला साहेबांचं धोरण असायचं की गोरगरिबांची बहुजन समाजातली मुलं आपल्या शाळेत शिकून शहाणी झाली पाहिजेत, ती शिकली पाहिजेत, नोकरीला लागली पाहिजेत आणि बाहेर गेली पाहिजेत असा उद्देश त्यांचा नसायचा. ती शिकली पाहिजेत आणि शहाणी झाली पाहिजेत अशा पद्धतीचं त्यांचं धोरण होतं. असे आमचे स्मृतिस्थान, आमचे दीपस्तंभ म्हटलं तरी हरकत नाही, वंदनीय असे मंडलिक साहेब. आणि त्याचबरोबर आपल्या संस्थेचे अध्यक्ष माजी खासदार संजय दादा मंडलिक, कार्यतत्पर वीरेंद्र भैया या सर्वांच्या मार्गदर्शनामुळं आज या ठिकाणी आपली जय शिवराय एज्युकेशन सोसायटी अगदी व्यवस्थित चालू आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आलेले सगळे माझे गुरुजन आणि उपस्थित असलेल्यामध्ये बऱ्यापैकी माझे सहकारी आहेत, मित्र आहेत, पाहुणे मंडळी आहेत, नातलग आहेत, त्याचबरोबर काही मुलाचे मित्र आहेत. या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करते. तुम्ही माझं मान राखून माझ्या आदरासाठी म्हणून या ठिकाणी आलात, तुम्हाला पहिल्यांदा धन्यवाद देते. एक ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी ला मी जय शिवराय एज्युकेशन सोसायटीमध्ये रुजू झाले. त्याच्या आधी फक्त मी दोन वर्ष शिवराज सोडून बाहेर, पाचवी ते दहावी पर्यंत मी शिवराजमध्ये शिकले. डीएड ला दोन वर्ष मी बाहेर गेले आणि परत एकोणीसशे शहाऐंशी ला मी जे शिवराजमध्ये आले ते आज अखेर मी शिवराजमध्येच आहे, शिवराज सोडून बाहेर गेलेलो नाही. आता काही संस्थेच्या तांत्रिक अडचणीमुळे एक दोन वर्षासाठी मी बाहेर गेले, कुरुकली शाखेमध्ये दोन वर्ष काम केलं. पण भैया माझं गणित चांगलं आहे हे मगदूम सरांनी ओळखलं आणि शहाऐंशीला जेव्हा मी रुजू झाले तेव्हा गेल्या गेल्या पहिल्याच दिवशी तेरा जून मला आठवते, त्याच दिवशी शोभा तू गणित शिकवायचं असं त्यांनी सरळ आदेश काढल्यासारखं सांगितलं. ठीक आहे म्हटलं आणि मी ठरवलं की आपल्यावर त्याच क्षणाला ठरवलं, वडिलांची शिकवण होती, आपण नोकरी करतोय, आपल्याला तिथं जे पडेल मिळेल ते काम करायचं आणि प्रामाणिकपणे वडीलधाऱ्यांचा मान राखून, सहकाऱ्यांचा मान राखून आपण ते काम करायचं असा सल्ला नेहमी द्यायचे. आणि कुणाविषयी तुझ्याबद्दल माझ्यापर्यंत तक्रार येणार नाही हे एक त्यांचं ब्रीदवाक्य असायचं. आणि त्यामुळं माझ्यामध्ये कदाचित अशा पद्धतीची भावना झाली, पडेल ते काम करणे. आणि त्यातूनच मी शिवराजमध्ये माझ्या कामाला सुरुवात केली. सुरुवातीचा काळ थोडासा अवघड गेला, कारण या लोकांच्या मध्ये मी खुर्चीला खुर्ची लावून बसायचं कसं हा मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा झाला होता. कारण हे सगळे माझे गुरुजन आहेत, पण सर्व माझ्या गुरुजन बांधवांनी मला इथं आता तू विद्यार्थी नाहीस तर शिक्षिका आहेस अशा पद्धतीची भावना माझ्यामध्ये जागृत करून मला त्यांनी आपल्या जवळच्या खुर्चीवर बसायला आग्रह केला आणि हळूहळू त्या गोष्टीची मला सवय होत गेली.
सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे असं सांगितल्यावर मला पण आश्चर्य झालं, कारण का दोन हजार तेरा चौदा साली जेव्हा मॅडम मला वाटते राजकारणामध्ये मी यायला सुरुवात केली, त्याच्यानंतर शिवराज आपल्या गर्ल्स हायस्कूलला एकदा कार्यक्रम होता, आपला फंक्शन ह्याचा सांस्कृतिक कार्यक्रम, आणि त्या सांस्कृतिक कार्यक्रमाला मी तेव्हा सुरुवात केली होती. त्यामुळे संस्थेमध्ये काय मला तेवढं कोण बोलवत नव्हतं, पण मॅडम पहिला होत्या आमच्या गर्ल्स हायस्कूलच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला या या म्हणणाऱ्या मॅडम पहिला होत्या आणि मी त्या कार्यक्रमाला त्या निमित्त आलो. मला वाटतं एकोणीसशे शहाऐंशी साली शिवराज येथे मॅडम यांनी रुजू झाल्या आणि एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार चार साली शिवराजमध्येच त्यांनी काम केलं. त्या पद्धतीनं दोन हजार चार ते दोन हजार सहा हे दोनच वर्ष मॅडम आपण कुरुकलीमध्ये गेला. पुन्हा दोन हजार सहा ते दोन हजार तेरा शिवराजमध्ये आणि दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस गर्ल्स हायस्कूल, म्हणजे शिवराजच्याच आवारामध्ये दोन वर्ष इकडे तिकडे केलं, पण त्या आवारामध्येच आपण काम केलेलं आहात. निश्चितपणानं जसं मॅडमनी सांगितलं, अनेक मान्यवरांनी सांगितलं की स्वर्गीय यालापाजी कलकुटकी यांच्या तुम्ही कन्या आहात आणि यालापाजी कलकुटकी यांचं योगदान हे आमच्या परिवारासाठी, कुटुंबासाठी असू दे, या मुरगुडसाठी फार मोठं आहे. मला डी डी चौगुले सर मगाशी सांगत होते की आपली नगरपालिकेची जी इमारत आहे ती आपल्या वडिलांनी त्या निमित्त बांधली आणि अनेक कॉन्ट्रॅक्टर आज इथे उपस्थित आहेत. मला खरोखर त्यांना मनापासून सांगायचं आहे, त्यावेळीची इमारत अजून सुद्धा कुठे ढपला तिथं पडलेली नाही.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टर लोकांनी शिकावं की अशा पद्धतीच्या इमारती आपल्या मुरगुडमध्ये बांधल्या जायच्या आणि अशी इमारत आपल्या वडिलांनी त्यावेळी बांधली होती. शिवराज उभारण्यासाठी सुद्धा फार मोठं योगदान हे कलकुटकीजी यांचं होतं. आणि निश्चितपणानं मॅडम तुमचा त्या माध्यमातून सहवास हा शिवराज आमच्या परिवाराला जो लागला लाभला, निश्चितपणानं त्याबद्दल तुमचे मी आभार मानणार आहे. आपला एकूण अनेक वर्षांचा त्या ठिकाणी आपण शिकवण त्या ठिकाणी मुलांना दिली आणि तुम्ही म्हणतात की आपण अनेक जणांना घडवलं असाल. या तीस तेहतीस वर्षामध्ये जवळपास अनेक मुलं ही मुरगुडातनं मोठी झाली, मुरगुडातनं अनेक बाहेरगावी गेली आणि त्या माध्यमातून आज अनेक मोठ्या मोठ्या पदावर आहेत. निश्चितपणानं आपण त्या मुलांना घडवण्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहात आणि त्या योगदान दिल्याबद्दल मी तुमचे आभार पुन्हा मानतो. दीदी चौगुले चौगुले सरांनी जसं म्हटले की आमच्या जय शिवराय शिक्षण संस्थेची शोभा वाढवण्यासाठी शोभा मॅडम तुमचे मी मनापासून आभार या निमित्त निश्चितपणानं मांडेन. आणि बोलताना सुद्धा मॅडमचा विषय गणित आहे. मी मॅडम तुम्हाला खरंच सांगतो, माझी आई सुद्धा या शिक्षिका तशा नाहीत, पण त्यांना शिकवायचं फार आवड निमित्त त्या निमित्त होती. माझे वडील शिक्षक, आजोबा शिक्षक होते, आजी शिक्षिका, म्हणजे माझा परिवारच सगळं शिक्षकांचं. आणि माझी मिसेस सुद्धा या शिक शिकवायच्या, म्हणजे आता लग्नानंतर त्यांनी बंद केलं, त्यांची एक इंडस्ट्री आहे. पण त्या दोघांचा म्हणजे माझ्या आईचा आणि माझ्या मिसेसचा विषय गणित, तुमचा जसा विषय आहे तसा. त्यामुळे गणित विषयाचे शिक्षक आणि शिक्षक शिक्षिका या कशा पद्धतीनं असतात आणि त्याचा त्यांचा स्वभाव कसा असतो हे मला निश्चितपणाने चांगलं माहिती आहे. आपण जसं म्हटलात की सुरुवातीला अनेक मुलांना आपण मारायचा म्हणजे रागवायचा आणि ते शिक गणितचे शिक्षक असलं की तसंच करायला लागतंय ना, गणित कुणाला समजत नाही मॅडम. मला गणितच कधी समजलं नाही. मी मला वाटते बारावी माझी झाली, बारावी अकरावी बारावी मी सायन्सला केलं आणि बारावीच्या नंतर मी इंजिनिअरिंगला जाणार होतो. इंजिनिअरिंगला जात असताना मला भीती एकाच गोष्टीची होती की इथं मॅथ्स हा विषय असणार, मग पुढे ते सॉम टॉम काय काय विषय आहेत. मग म्हटलं हे मॅथ्स नसेल असं कुठलं आहे, ते म्हटलं लॉ. म्हणून मी लॉला मॅडम शिक्षण घेतलं आणि वकील चांगला झालो मी थोडा. पण गणित हा विषय फार अवघड विषय असतोय. गणित जर समजला तर ठीक, नाही समजला तर तो आयुष्यभर कधी समजत नाही. आणि निश्चितपणानं आपण गणितच्या माध्यमातून अनेक मुलं घडवला असाल, त्या बाबतीत तुमचे पुन्हा मी आभार या निमित्त मांडील. अनेक गोष्टी आपण या निमित्त व्यक्त केल्या. आपल्या बरोबर जे पूर्णपणे सुरुवातीपासून सहवासात आपल्याला जे जे लोक लाभले ते सर असतील, सर्व आपले पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, आज सर्वजण इथे उपस्थित आहात. मी तुम्हाला एवढीच विनंती करेन की आज जरी आपला अठ्ठावन्न एकोणसाठ वय झालं असतं तरी इथनं पुढं शिवराजवर यायचं काय मॅडम तुम्ही बंद बंद करू नका. का गर्ल्स हायस्कूलवर तुम्ही जर आम्हाला दिसला नाही तर ते चुकीचं आम्हाला कुठेतरी वाटतंय. आणि कधी शिवराज असू दे, गर्ल्स हायस्कूल असू दे, आमची शिक्षण संस्थेमध्ये कुठेही कधी यायची इच्छा झाली तर निश्चितपणानं आपण आपलं घरचं आहे अशा पद्धतीनंच यावं ही विनंती आपल्याला मी या निमित्त करतो. फार वेळ तुमचा घेत नाही.